अ, नमस्कार, स्वागत आहे आपले अल्फा मल्टीकार सर्व्हिस इंदापूरमध्ये. अ, तर आज आपल्याकडं सी एन जी किट इन्स्टॉलेशनला आलेली आहे बी एस सिक्स इको, जे कस्टमरची भरपूर डिमांड होती की तुम्ही एक व्हिडिओ बनवा इकोसाठी खास. जे बी एस सिक्स आहे ते गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहे. तर ह्यामध्ये बघताय की तुम्ही बॅक साईडला आपण जे सिलेंडर बसवतो तर ते ब्रॅकेट वगैरे बसवतात. हा आहे इंजेक्टर रेल, जे आपण जे गॅस जे सप्लाय देतो इंजिनमध्ये ते आहे इंजेक्टर रेल. जे आपले लो प्रेशर पाईप आहेत तिथून आपण त्या इंजिनला सप्लाय करतो. इंटेक मॅनिफोल्डमधनं गॅस हा इंजिनमध्ये तुमच्या सप्लाय होतो. हे आपला सी एन जीचा स्टॉक आहे सिलेंडर. हे फ्रंट फिलिंग वॉल बसवत आहेत आपण की त्याच्यामध्ये जे कस्टमरला पुढून आपण फिल करू शकतो. हे जे लो प्रेशर पाईप आहेत सी एन जीचे ते आपण आता इंटेक मॅनिफोल्डमधनं इंजेक्टरला आपण सप्लाय त्याचा करतोय. हे आपण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये आपण मागील ब्रॅकेट वगैरे फिटिंग करतो, जेणेकरून कस्टमरला फ्युचरमध्ये कुठलाही नॉईज वगैरेचे कंप्लेंट येत नाही आहेत. आणि जे आपण जे फिटिंग करतो ते प्रॉपर फिटिंग, जर तुम्ही ते निळे कलरचा बेल्ट बघताय त्याच्या खाली, त्यामुळे तुमचं नॉईज रिडक्शन होतं, कुठलाही मेटल टू मेटल आवाज येत नाही त्याच्यामध्ये. आणि बेस्ट ब्रॅकेट आपण इन्स्टॉल करतो. आणि हा आहे बी एस सिक्स इकोमध्ये साठ लिटरचं सिलेंडर अप्रूव्ड आहे बी एस सिक्समध्ये, तर त्याच्या जास्तही आपण टाकू शकत नाही आणि कमीही टाकू शकत नाही आहे. हे आपले वर्कशॉपमधले स्पेअर पार्टचे डिपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये आपल्याकडे सर्व प्रकारचे किट अवेलेबल आहे. कोणतीही गाडी आले सिलेंडरही अवेलेबल आहेत आणि किटही अवेलेबल आहेत. तीन ते चार तासामध्ये आपण आपली गाडी सी एन जी फिट करून देऊ शकतो. हे जे आहे ते खालील हाय प्रेशर पाईप आहे, जे आपले फ्युएल लाईन जी जाते, पेट्रोलची लाईन जाते, त्यामधून ती आपण लाईन पुढंपर्यंत नेतो, जिथून आपण गॅस फिलही करू शकतो आणि इंजिन कंपार्टमेंटमध्ये पण आपण तो सप्लाय देऊ शकतो. हा जो आहे तो फिलिंग वॉलमध्ये आपण फिटिंग करत आहोत त्याच्यामध्ये, जे की ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी यूज करून आपण ते फिट करत आहोत. मागील सिलेंडर फिटिंग झालं आहे की तुम्ही बघताय की किती प्रॉपर शेपमध्ये तो फिटिंग आपण केलेला आहे. जसं की as a company fitted seven सीटरमध्ये back साईडला काही लोकांचे प्रश्न असतात की बॅक साईडला सिलेंडर बसत नाही, पण हा आरामातमध्ये आपण सिलेंडर बसवू शकतो. फिलिंग वॉल आपला रेडी झाला आहे, बघू शकता त्याची फिटिंग कशी आहे ते.
हे आपल्या इंजिन कंपार्टमेंटमधलं हे लो प्रेशर पाईप वगैरे जे आपण इंटेक मॅनिफोल्डमधनं जे सप्लाय दिला ते. हा जो ई सी एम आहे बी एस सिक्सचा, मिजो कंपनीचा आपण C N G kit install केलेला आहे, तो ई सी एम जे ज्याच्यावरती आपण लॅपटॉप प्रोग्रामिंग पूर्ण करतो. आणि हा जो आहे तो रिड्युसर आहे, जो सी एन जीमध्ये जो सिलेंडरमधनं गॅस येतो तो रिड्यूस करून तो इंजिनला सप्लाय करतो. हा सिलेंडर वॉल मिजो कंपनीचाही येतो, त्याच्यामध्ये बी एस सिक्समध्ये सिलेंडर वॉल ही कंपनीच प्रोव्हाइड करते. B S six Eeco car आपण सी एन जी फिटिंग केली तर क कुठल्याही ग्राहकांना जर इकोसाठी जर काही संपर्क करायचा असेल तर बिंदास तुम्ही ह्या खाली नंबर आहे त्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. तर आज आपण Eeco car B S six C N G fitting केलेली आहे, तर सरांची मुलाखत घेऊया. माने सर आहेत, त्यांनी आपली B S six Eeco C N G fitting केलेत. नमस्ते माने सर.
नमस्कार.
तर आपण आज जी गाडीची फिटिंग केली तर त्या फिटिंगबद्दल तुम्ही काय म्हणता की कशी फिटिंग वाटली वगैरे काय तुम्हाला?
फिटिंग चांगली आहे. गाडी चालवला चालवायला पण व्यवस्थित वाटते.
ओके.
हां.
आणि दुसरं, जर तुम्हाला पिकअप वगैरे तुम्ही चालवली स्वतः, कशी वाटली पिकअपला वगैरे?
हो हो. चांगले आहे.
व्यवस्थित आहे ना?
हो हो.
आणि तुम्ही आमच्या येणाऱ्या ग्राहकांसाठी, इकोच्या कस्टमरसाठी काय तुम्ही सांगू शकता?
इकोच्या कस्टमर्स साठी मी सांगू शकतो की प्रोसेस म्हणजे इथं सर्विस चांगली देतात आणि सेवा व्यवस्थित होते, एवढेच मी सांगू शकतो.
ठीक आहे सर, धन्यवाद. सी एन जी रिलेटेड कुठलंही काम असेल तर प्लीज आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि फक्त चार ते पाच तासामध्ये आपली car C N G kit fitment करून घेऊन जावा. धन्यवाद.